महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन पुण्यभूमी आळंदी इथे हनुमान जयंतीच्या पवित्र मुहूर्तावरती भव्य संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महायुतीचे घटक पक्षामधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. यावेळी माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील म्हणाले की विकासाचे मुद्दे पुढे येणं महत्त्वाचं आहे. असं असताना टीका करण्यावरती भर दिला जातोय. समोरच्यांनी कितीही टीका करू द्या, मी काम करण्यावरती भर देतो. पाच वर्षांपूर्वी आपण ज्याला निवडून दिलं, अडचणीच्या वेळेस धावून येणं, दोन गोड शब्द बोलणं एवढीच अपेक्षा लोकांची होती. मला तुम्ही वीस वर्ष ओळखता. या कालावधीमध्ये मतदारसंघ मी पिंजून काढलाय, लोकांना निधी पोहोचलाय. मध्यंतरी माझा पराभव झाला, परंतु मी हार मानली नाही. या उलट ज्या लोकांनी मला मतं दिली त्यांच्यासाठी मी लढत राहिलो. योजना प्रकल्प राबवण्याचा माझा मानस आहे आणि ते अंमलात आणण्यासाठी तुमच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. तसेच दिलीप अण्णा मोहिते पाटील म्हणालेत की आळंदीकरांनी अधिक पदाधिक्य दादांना दिला आहे. दादांना खासदार करण्याच्या मागे आळंदीकर यांचा मोठा हात आहे. आळंदीकर फार जागृत आहेत आणि या भागामध्ये रेल्वे जाणार आहे, त्यामुळे आळंदीचं महत्त्व वाढणार आहे. चाकण आळंदी जोडली गेली तर एक मोठी महानगरपालिका तयार होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहोत. चाकणला स्वतंत्र पॉवर हाऊस उभारण्याचा आमचा मानस आहे. पाण्याचा प्रश्न पूर्णतः संपवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही काम करणारी लोकं आहोत, त्यामुळे काम करणाऱ्यांच्या मागे आपण गेलं पाहिजे.
माझ्या कालखंडामध्ये सुरू झाला आणि मग त्याच्याकडे सात आठ वर्ष लक्षच कोणी दिलं नाही. मी परत त्यावेळी पैसे त्याच्यावर टाकले जवळ नऊ कोटी रुपये आणि राहिलेले दोन्ही आता पीच रोड पलीकडे डुडुळगावला तो निघणार आहे. मग आळंदीच्या भोवती सगळ्या बाजूने फिरता येईल, कारण चऱ्होली ते चरोलीचा पूल आपण बांधला, माणूस अडकला तर त्या बाजूने निघून जातो. आता केडगाव डुडुळगाव जातं या मार्गाने निघून जाईल. आळंदीचं ट्रॅफिक जे आहे ते कमी करण्याकरता आपण जेवढे प्रयत्न करायचे तेवढे या ठिकाणी केले. यावर्षी आपण चार नंबरच्या शाळेकरता पाच कोटी रुपये दिले आणि आत्ता शेवटी शेवटी शेवटच्या दिवशी पैसे आले. मी प्रकाश शेटला या सगळ्यांना फोन केला, सीओला फोन केला की तातडीनं मला एका दिवसामध्ये या ठिकाणी एस्टिमेट पाहिजे. मग आता काय करायचं, तर आपण इकडचा जो रोड काढलेला आहे म्हणजे आपली वारकरी शिक्षण संस्था तो हा त्याच्याकरता शेवटी पाच कोटी रुपये आपण त्या बायपासला दिले. त्याचं रुंदीकरण घेतलं, दोन्ही बाजूला त्याला फुटपाथ घेतले आणि मध्ये लाईट आपण त्या ठिकाणी करतो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा रस्ता आपण त्या ठिकाणी करतो. आता रिंग रोड या ठिकाणावर जाणार आहे, रेल्वे या परिसरामध्ये जाणार आहे, त्यामुळे आळंदीचं महत्त्व दिवसेंदिवस वाढणार आहे. तर एक रेल्वे जाणार नाही, आपल्याला माहिती आहे पुणे नाशिक रेल्वे या ठिकाणावर जाते आणि हैदराबादला जोडणारी जी रेल्वे आहे सुरत ते हैदराबाद फास्ट, ती सुद्धा आळंदीवरून जाते. म्हणजे जगाशी म्हणजे अख्ख्या हिंदुस्थानशी आळंदी जोडण्याचं काम भविष्यामध्ये होणार आहे. म्हणजे जेव्हा आळंदीची लोकसंख्या या ठिकाणी वेगाने वाढणार आहे त्यावेळी आळंदीच्या सुविधा सुद्धा देणं आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. मग नगरपालिकेचा विस्तार आपला केला पाहिजे. तो विस्तार करायचा म्हटलं की अनेक अडचणी येतात आणि मग त्याच्यावर तोडगा काढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला की चाकण आणि आळंदी ही दोन शहर जर एकत्र जोडली तर एक मोठी महानगरपालिका या ठिकाणी होऊ शकते. आणि त्या दृष्टीनं आराखडे करण्याच्या संदर्भातला निर्णय राज्य शासनाने घेतला. तर महापालिकेला आपण पिंपरी चिंचवड शेजारी पाहिलं. आज चरोलीमध्ये गेला तर हीच का ती चऱ्होली, डुडुगावमध्ये गेला तर डुडुगावचे एवढे बदल, मोशीचा एवढा बदल बदल झाला, कारण रस्ते मोठे झाले, ड्रेनेज लाईन झाल्या, पिण्याच्या पाण्याच्या सगळ्या व्यवस्था झाल्या आणि त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड झाला. तसाच फायदा आपल्या तालुक्याला व्हावा याकरता आपण प्रयत्न करतो. आता काही लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला नगरपालिका नगरपालिका करायचीच नाही, चाकण नाही, आळंदी नाही, सगळ्या एकत्र करायच्या आणि मोठं महानगरपालिका करण्याच्या संदर्भातला निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला. आणि एक व्यवस्थित प्लॅनिंग, मग आम्हाला शाळा पाहिजे, बाग पाहिजे, कारण मुलांना जायचं कुठं खेळायला. आज आमचा ह्या सगळा कामगार वर्ग या ठिकाणी वारकरी संप्रदायाची मंडळी आहेत, अर्धा गुंठा एक गुंठा, आणि मग ते सगळे जे लेआउट झालेत या सगळ्या परिसरामध्ये प्लॉटिंग झालं, त्यांनी काही जागा सोडली नाही, ना खेळण्याकरता सोडली, ना देव मंदिराकरता सोडली, ना ट्रान्सफॉर्मर बसवण्याकरता. लोकांच्या अत्यंत हाल त्या निमित्ताने. आणि मग आता ह्या सगळ्या ज्या वेळेला प्लॉटिंग झाले त्याला रस्ते द्या, पाणी द्या, हे सगळं काम आपण अलीकडच्या काळात करतोय. आणि आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यावर्षी मार्चचं बजेट झालं नाही. आता मार्चचं बजेट झालं नाही, आळंदीला आळंदी ग्रामीण, चऱ्होली, केडगाव, ही अगदी नगर.
मतदारसंघामध्ये जी कामं अपूर्ण राहिली, जी कामं झाली नाही, ती कामं पूर्ण करणं माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा अजेंडा आहे. समोरच्याला टीका करू द्या, समोरच्याला मीडियावर काही बोलू द्या, मी केलेल्या विकास कामावर स्टॅम्प मारून लोकांपर्यंत मीच केली अशा प्रकारच्या त्यांनी किती अफवा करू द्या, माझ्या दृष्टीनं माझा सिंगल पॉईंट अजेंडा आहे म्हणजे विकास काम. मित्र, पाच वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी विचार केला आणि एका लोकप्रतिनिधीला निवडून दिलं. निवडून देताना सगळ्या समस्या मी ऐकतोय. आता मी राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं ज्यांनी त्यांना निवडून दिलं त्या लोकांनी आपापल्या व्यथा मी जा जागोजागी ऐकतो की कोण म्हणतं मी वर्गणी जमा करून दिली, पैसे जमा करून दिले, पायाला भिंगरी लावून आपण सगळ्यांनी प्रचार केला. आपल्या सगळ्यांची अपेक्षा ही होती की ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्या अडीअडचणीला धावून जाणं, किमान पक्षी निदान आपले फोन तरी घ्यावेत, आपल्या मतदारसंघामध्ये गावाला आपल्या भेटी द्याव्यात, जमलं तर थोडीफार विकास कामं करावी आणि आम्ही अडचणीत असू तेव्हा निदान एखादा फोन तरी असावा, प्रेमाचा बोलणं दोन शब्द तरी असावे, अशी अपेक्षा मतदारांची असणं हे साहजिक आहे.
दुर्दैवानं तुमच्या सगळ्यांचा अनुभव जर पाहता, सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जनतेमध्ये एकच नाराजी आहे की हा माणूस पाच वर्ष आला नाही. आता उभं राहायचं ठरलं आणि मग आता प्रश्न आठवले की आता लोकांसमोर जायचं कसं? पाच वर्ष तर मी कुठल्या गावात गेलो नाही, पाच वर्ष कुठं रुपया टाकला नाही, पाच वर्ष मी कोणाला भेटलो नाही, कोरोना काळामध्ये जेव्हा लोकांना गरज होती तेव्हा मी धावून आलो नाही. मग आता निवडणुकीत तर लढायची आहे, मग लोकांसमोर कसं जायचं? मग काहीतरी नवीन मुद्दे काढायचे. संसद रत्न खासदार, संसद रत्न खासदार होऊन कुठं माझे प्रश्न सुटतात का? संसद रत्न खासदार होऊन कुठं माझ्या गोरगरिबांच्या वाड्या वस्त्यावरचा रस्ता, पाण्याचा प्रश्न, एखादा ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, हे प्रश्न सुटत नाही. आणि मग दुसरा प्रश्न काढला की कांद्याला भाव, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किंमत मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही. हे महोदय साडेचार पाच वर्ष फक्त आपल्या व्यवसायामध्ये आणि शूटिंगमध्ये व्यस्त असताना कांद्याचं यांचं काही देणं घेणं नव्हतं. मग अचानक लोकांना सांगायला लागले की मला आता शेतकऱ्यांचा कळवळ आला, कांद्याचा भाव नाहीये. मग मला सांगा, आता कांद्याला भाव नाही म्हणजे गेले साडेचार वर्ष कांद्याला भाव होता का? शेतकरी सुखात होता का? अजिबात नाही. फक्त आता मुद्दे काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.